हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आज आहे आमची आरती खालचे गणपती बाप्पा जे मंडळाचे आहे त्यांच्याकडे. तर इथे मी मोदक बनवत होते, तर माही बघा नाही सांगितलं तरी ती मोदक बनवून राहिली. आणि बघा मम्मीची कशी नक्कल उतरवते, व्यवस्थित जमव ना जमव, पण तिने मोदक बनवले बरं का. आणि बघितलं का तुम्ही असे मोदक बनवतो आम्ही, किती छान ना. माही खूप छोटी आहे पण खूप उद्योगी आहे. आणि ते बा आमचे मोदक रेडी झालेला आहे. आम्ही पाच मोदक बनवले, एक सई दीदीचा, एक माझा, एक माहीचा, एक बाप्पाचा, एक पप्पाचा, असे टोटल माहीने पाच मोदक बनवलेले होते. आणि या बा इथे मोदक मी तळून झालेले आहे बऱ्यापैकी, आणि तिकडे डब्यात ठेवत होते. आणि हे पण हे घरच्या देवबाप्पांसाठी काढलेले होते. अजून मोदक कमी पडले तर ते मोदक बनवत होते मी. मग जे पीठ आहे त्याच्यात मी लाट्या बनवून घेते, जेवढे मोदक कमी आहे तेवढ्या मोदकांसाठी. आणि इथे मी चार लाट्या बनवून घेतलेल्या आहे, चार मोदक कमी आहे त्यामुळे. आणि एकीकडे माहीचे पण मोदक तळून घेते मी. आणि इथं आता आपण लाट्या वगैरे लाटून घेऊया. तर छोट्या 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 लाट्या मी पहिलेच करून घेतल्या होत्या, जेणेकरून माझं काम इझी होऊन गेलं. आणि पारीसाठी ना त्याच्यात आहे ना मी रवा, मैदा आणि गव्हाचं पीठ हे तिघं मिक्स केलेले आहे. आणि मग मीठ टाकून पीठ भिजलेले आहे कडकमध्ये. आणि हे बघा मोदक रेडी होतात, कसे टाका ते उलटूनच जातात, खालची बाजू वर आणि वरची बाजू खालीच जाते. आणि ती खालची बाजू भाजण्यासाठी मला फार कष्ट घ्यावे लागतात, कारण ते पलटी होतच नाही आहे. त्यामुळे या प्रकारे दाबून दाबून त्यांना थोडंसं वरच्या साईडने भाजून घेते. पण मोदक इतके छान झाले होते ना, एकदम कुरकुरीत झालेले होते. जेव्हा सगळ्यांनी प्रसाद घेतला तेव्हा कळालं, सगळ्यांनी डबल डबल टिबल टिबल मोदक घेतले आणि कमी पडले नाही अजिबात. आणि खूप छान झाले असं सगळेच बोलले. तर ते एक समाधान भेटून गेलं बा, घरी प्रसाद केला त्याचं एक आणि छान झालं त्याचं एक. इथे बघा मी मोदक करून घेते या प्रकारेच. आणि जास्त खूप जास्त सारण नाही भरलं आणि खूप कमीही नाही भरलं, कारण जास्त सारण भरलं ना तर फुटून जातात, त्यामुळे जास्त नाही भरलं. तर हे बाई हे चार मोदकही रेडी झालेले. आणि आता बघा मी हे माहीचे मोदक टाकून देते, कारण माहीचे मोदक तळायचे बाकी होते. माहीचे मोदक टाकून दिले आणि आता आमचेही टाकतोय.
सगळे मोदक हे लास्टचे आहे जे फ्राय करून घेते मी. आणि सगळे मोदक हे बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅस त्याच्यावर मी फ्राय केलेले आहे. अजिबात गॅस वाढवलेला नाही आहे, त्याने पण एक कुरकुरीतपणा आलेला आहे त्यांना. खूप छान टेस्टी असे झालेले होते. देवबाप्पाला पण खूप आवडले असतील असं मला वाटतं. मस्त असे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये फ्राय करायचे आपल्याला छान. आणि मी सगळे मोदक बारीक मंद गॅसवरच फ्राय केलेले आहे, अजिबात फुल केलेले नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे पीठ उरलेलं होतं त्याची मी पोळी लाटून घेते. तर आपण त्याची एक रेसिपी रेडी करणार आहोत, त्यामुळे आपण आता पोळी त्याची साईडला एक साईड बाय साईड मी पोळी लाटून घेतली आहे. आता मोदक रेडी झाले की आपण काढून घेऊया. आणि तुम्हाला जसं सांगितलं मी की जी वरची बाजू आहे ती भाजली जात नाही, म्हणून या प्रकारे एक एक उद्योग करते मी. ती पूर्ण फ्राय व्हावी गोल्डन कलरमध्ये मस्तपैकी. आणि छान असं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही पोळी मी लाटली आणि आता कटरने मी त्याला कट करून घेते या प्रकारे. ते ही माझी फेवरेट रेसिपी आहे बरं का. या प्रकार ॲक्च्युली मी याची नाही बनवत प्लेन याची, पण असेच प्रकारे कुरकुरे बनवते मी. गव्हाचं पीठ किंवा मैदा घ्यायचा किंवा दोघंही घ्यायचे, त्याच्यात थोडासा ओवा, लाल तिखट, थोडासा चाट मसाला आणि मीठ हे टाकून मस्त भिजून घ्यायचं. याच प्रकारे पोळी बनवायची, अशी लाटून घ्यायची आणि तिला असं कट करून मस्तपैकी फ्राय करायचं. खूप छान असे टेस्टी कुरकुरे बनतात, मस्त असतात, खायला खूप टेस्टी लागतात. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट वगैरे वरतून बी टाकू शकतात, पण टेस्ट भारी येते. आणि हवं तर लिंबू पण टाकू शकतात. मी पहिले खूप बनवायचे, पण आता मला ना वेळ भेटत नाही म्हणून मी बनवत नाही. आणि बारीक मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचे, कारण फुल गॅसवर जेव्हा फ्राय करतो ना ते वातडे लवकर होऊन जातात, त्यामुळे थोडं कुरकुरीत होण्यासाठी बारीक गॅसवरच फ्राय करायचे. आता बघा कलर पण बदलला आहे त्यांचा, तरी मी थोडे फ्राय करून घेते कारण की प्रॉपर ते कुरकुरीत नाही होणार. आणि या प्रकारे आता मस्तपैकी आपले कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती भारी कुरकुरीत झाले. आपण काढून घेऊया कढईतनं आणि दुसरी बॅच पण तळायला टाकून देऊया.
तर इथे माझ्याकडे ऑलरेडी रेडीच नव्हती, मी दोन तीनच उरलेले होते ते टाकून दिले आणि दुसरीकडे एक लाटून घेते. पहिल्या याच्यात मी जरा जास्तच टाकून दिलेले होते. तर इथे मी ते फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी दाबून दाबून फ्राय करते, पण जास्त याच्यात पण केलं ना तेल घुसून जातं पापड्यांमध्ये म्हणा याच्यामध्ये, त्यामुळे ना थोडं व्यवस्थितच करायचं. खूप ऑइल गेल्यानंतर ते खाण्यासारखे काही राहत नाही. आता इथे पण तसंच प्रकारे कट करून घेतलेले आहे आणि ते टाकलेले आहे सेकंड टाईम पण. हे या प्रकारे मस्त फ्राय करून घ्यायचे मीडियम टू हाय याच्यात ॲडजस्ट करून आपण जसं तुम्हाला जमल तसं छान फ्राय करून घ्यायचे दोघं साईडने कुरकुरीत लागण्यासाठी. आणि इथे आपले रेडी आहे कुरकुरे. तुम्ही त्याच्यावर चाट मसाला टाका, लिंबू पिळा हवं तर, आणि नाही तर मग तुम्ही असे पण खा. हे साध्यामध्ये पण तरी टेस्टी लागतील, चहाबरोबर तुम्हाला आवडेल, छान लागतात. चटरपटर भुकेसाठी ही छान आहे. इथे आम्ही चाललोय आता लिफ्टमध्ये, तयारी केली आहे मी, साडी नेसली आहे. ही नवीन साडी आहे जी वटसावित्रीला नेसायची होती, पण त्या दिवशी नेसणं झाली नाही, हरतालिकेला पण नेसली झाली नाही आणि ती आज मी फायनली नेसली आहे. आणि इथे बघा संध्याकाळची आरती आमच्याकडे होती ना, तुम्हाला सांगितलं होतं, तर सगळे जमा होते आणि आता आम्ही आरती करतोय दोघं नवरा बायको मिळून. तर इथे आरती बनवून घेतोय आम्ही, तुम्ही बघू शकतात सगळेजण आमच्यासोबत आरती म्हणत होते, तरी बरेचसे जण नव्हते. आणि माही आणि सई पण आरती करत होते. आरती झाल्यानंतर सगळ्यांना आरती देत होते सागरण ते, तुम्ही बघू शकतात सगळेजण आरती बोलताय, तेवढ्यातच आम्ही आरती पण देतोय. आणि इथे पोरींनी देवबाप्पांना मोदक दिला आणि सगळ्यांना मोदक प्रसाद वाटत होत्या आणि दोघी मिळून वाटत होत्या. खालची आरती झाल्यानंतर आम्ही वरती गेलो आमच्या घरी, कारण की आमच्याही घरची आरती बाकी होती. सगळ्यांनी मिळून आरती केली, प्रसाद दिला. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.